आज देवेंद्र फडणवीसांनी आणि भाजपनी राजकारण नासवलंय. कंटेनरनं पैसे आणायचं चाललेलं आहे. विचारानं तुम्ही लढाई जिंकू शकत नाही, पण तुम्ही अशा प्रकारे महात्मा गांधीचं काय केलं आपल्याला माहिती आहे. आज इथं पैशाने तुम्ही या लोकशाहीचा खून करताय. तुम्हाला संविधान बदलायचं ना, लोकांनी मताच्या पेटीद्वारे तुम्हाला बदलू दिलं नाही, पण तुम्ही या प्रकारे लोकशाही संपवताय. ही लोकशाही नाही आहे. लोकशाही म्हणजे विचाराची लढाई पाहिजे. लोकशाही ही खरेदी करण्याची गोष्ट नाही आहे. तुम्ही त्याला दुकानदारीमध्ये त्याचं रूपांतर केलेलं आहे. कराडची जनता कधी मान्य करणार नाही. आणि म्हणून मी पुन्हा एकदा विकास कामाचं बोलायचं, किती वाटेल तेवढं विकास कामाचं बोला. पुढं महाराष्ट्राला चांगले दिवस येणार आहेत. काँग्रेसचं सरकार येणार आहे. त्या काँग्रेसच्या सरकारमध्ये इथला तुमचा प्रतिनिधी हक्कानं जे स्वप्न आम्ही बाळगले ते पूर्ण करणार आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.